नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये पावसाला चांगलीच सुरुवात झाली आहे. एकदम शांत वातावरणात पाऊस पडत आहे. सोयाबीनसाठी आणि कापसासाठी खूप महत्त्वाचा पाऊस होता, तर नक्कीच आपल्याला तो पाऊस पडला आहे आणि चांगल्या प्रकारे पाऊस पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या घरासमोर आपण सोयाबीन केलं आहे, 1 एकर आहे आणि तूर 1 एकर, म्हणजेच आपण आंतरपीक घेणार आहोत सायबिन प्लस तूर. तर आपण एकरी सोयाबीन 10 क्विंटलचं धरलं आहे आणि तूर आपण 10 क्विंटल एकरी धरलं आहे. तर हे दोन्ही आंतरपीक आपण केलं आहे. 10 फुटावर आपली तूर असणार आहे, मध्ये सोयाबीनचं पीक आहे. तर बघूया आपण येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला तूर किती होते आणि सोयाबीन किती होते. तर कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला कसं मिळेल या उद्देशानं आपण इथं सायबिन प्लस तूर हे दोन्ही पीक घेतलेत. तर येणाऱ्या टायमाला कळेल आपल्याला किती क्विंटल आपल्याला एकरी आवरेज निघतंय सोयाबीन किंवा तुरीचं. सरकी लावण्याचा निर्णय मी कॅन्सल केला, कारण आपल्याला डिसेंबर जानेवारीमध्ये खरबूज टरबूज अशी लागवड करायची आहे. तर त्या टायमालापर्यंत आपले सोयाबीन पण निघून जाते आणि तूर पण निघून जाते. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या इकडं असा पाऊस चालू आहे. तर आम्ही मस्तपैकी आता दुपारी भजे तळून तळण्याचा प्रोग्राम बनतोय. तुम्ही पण आपल्या फॅमिलीसोबत असंच काहीतरी गरमागरम चविष्ट असं खाण्याचे नियोजन करा आणि आपल्या फॅमिलीसोबत हॅप्पी राहा. आपल्या चॅनलला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब जरूर करा, कारण शेतकऱ्याला सपोर्टाची खूप जरूरत आहे आणि मी बी एक शेतकरी आहे. तर प्लीज शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना माझा राम राम.